Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
छत्रपती संभाजीनगर येथील बुलेट स्वारांचे सायलेन्सर पोलिसांकडून जप्त करण्यात आले होते. त्या बुलेट सायलेन्सरचा कसा उपयोग करायचा एका सामाजिक कार्यकर्त्याने दाखवलेला आहे. पालिकेच्या मदतीने त्या बुलेटच्या सायलेन्सरचा कसा उपयोग करण्यात आलेला आहे ते आपण पाहूया. कशा पद्धतीने एका सामाजिक कार्यकर्त्याने त्या टाकाऊ बुलेटच्या सायलेन्सरचा उपयोग केला आहे आणि एक शांतीचा संदेश संभाजीनगरकरांना दिलेला आहे. नागरिक बुलेटच्या आवाजाने, किरकस आवाजाने खूप त्रस्त झालेले आहेत. तरीही पोलिसांनी वेळोवेळी कारवाई केल्याने जप्त करण्यात आलेले सायलेन्सर, त्या टाकाऊ सायलेन्सर पासून कशा पद्धतीने एक मानवी मस्तिष्क बनून त्यातून एक शांतीचा संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आपण पाहूयात नितीन काटे यांनी काय संदेश दिला आहे ते आपण पाहूया आणि सामाजिक कार्यकर्ते जे आहेत ते आपण काय म्हणतात ते पाहूया. Swarajya_Varta, राहुल आवटे, संभाजीनगर.
सकाळचे वाजले. कृपया ते सर्वांना गरजेचं आहे की आपण अशा सायलेन्सरचा, मॉडिफाईड सायलेन्सरचा वापर करतो, समाजाला त्रास देऊ नका. सर्व छत्रपती संभाजीनगर आपण गाडीचा प्रयत्न करू. मागतो मैं शहर शुद्धीकरण योजनेचा वापर करणार आहोत. मॉडिफाईड सायलेन्सर गाडी
तयार करणार आहोत. MIT आहे,
तयार करणार आहोत.
बरं, काय काय?
सर्वप्रथम तर पोलीस विभागाच्या मार्फत आम्हाला ही जप्त केलेली सायलेन्सर्स मिळाली. त्यानंतर यामधून सामाजिक संदेश देणं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपल्याला माणसाचे ध्वनी प्रदूषणामुळे जो मानसिक आणि शारीरिक जो ताण या माणसाच्या शरीरावर पडतो, तर त्याचा विचार करून नक्कीच एक मानवाची रेखा या ठिकाणी पाहिजे. त्यानुसार आपण या सायलेन्सरचं या ठिकाणी प्रतिकृती तयार करण्यात आली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की या सायलेन्सरमध्ये एका मनुष्याचा चेहरा तुम्हाला दिसतो, त्याचा डोळा तुम्हाला दिसतो आणि त्यांनी त्याच्या बोटाने त्याच्या ओठांवरती हात ठेवून तो संदेश देतोय की सायलेन्स या शहरामध्ये आम्हाला शांततेचा संदेश देण्यासाठी ही प्रतिकृती या ठिकाणी तयार करण्यात आली आहे.
मुख्यत्वे आणि छत्रपती संभाजीनगर शहराची शान आहे छत्रपती शिवाजी महाराज, म्हणून या स्मृतीला आम्ही चढवा आणि शांती चढवा. नक्कीच.
सायलेन्सरपासून आम्हाला अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांकडनं एक सामाजिक संदेश देणारी प्रतिकृती तयार करून पाहिजे आहे. तर त्यानंतर आम्ही आमची टीम या ठिकाणी तयार केली. त्या टीममध्ये एक कन्सेप्च्युअल म्हणजे जो एक प्रेरणा देईल, तो दुसरा जो असतो तो डिझाईन करेल, तिसरा जो असतो याच्या पब्लिसिटी करेल, अशी एक आम्ही टीम तयार केली. आणि त्या टीमच्याच मेहनतीने आपण या ठिकाणी बघू शकाल की एक छान शांततेचा संदेश देणार आहे, शांतीत क्रांती हे जे स्मारक आहे या ठिकाणी क्रांती चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायथ्याशी या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आपण स्पष्टपणे बघू शकता की एक मानवी चेहरा आहे. त्या मानवी चेहरा जे या ठिकाणी आपण बघतात की पाठीमागे आपल्या छत्रपती संभाजीनगरमधील उंच तिरंगा ध्वज सुद्धा या ठिकाणी 15 ऑगस्ट, 26 जानेवारीला फडकतो आणि त्या क्रांती चौकच्या ध्वजाच्या पायथ्याशी आणि छत्रपती शिवरायांच्या पायथ्याशी हे जे स्मारक आहे ती उभारण्याची संधी आम्हाला महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद.